नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल दाणेदार kalakand. तेही 2 कप दुधापासून 1 किलो kalakand कसं बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही kalakandचं टेक्स्चर बघू शकता. हे बघा किती छान दाणेदार kalakand तयार झालेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Kalakand बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 कप दूध घेतलेलं आहे. इथे मी म्हशीचं दूध घेतलं कारण की म्हशीच्या दुधामध्ये फॅट पण असते आणि म्हशीचं दूध घट्ट पण असते. आता इथे 1 कप 250 ml असतो, त्यामुळे इथे मी 2 कप म्हणजेच 500 ml दूध घेतलेलं आहे. त्यानंतर 250 ग्रॅम पनीर घेतलं, 1 कप मिल्क पावडर, अर्धा कप साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चम्मच इलायची पावडर, 2 चम्मच चॉप केलेले पिस्ता. Kalakand बनवण्यासाठी प्रथम आपल्याला दूध बॉईल करून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण दूध ऍड करून घेऊया. इथे आपल्याला दूध सतत हलवायचं आहे, म्हणजे आपलं दूध खाली तळाला चिकटणार नाही कढाईच्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. आता आपण दूध बॉईल होईपर्यंत पनीर किसून घेणार आहोत. पनीर किसून घेतल्यामुळे आपलं kalakand छान दाणेदार तयार होतं. तुम्हाला हवं असेल तुम्ही हाताच्या सहाय्याने पण मॅश केलं तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पनीर किसून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे आपल्या दुधाला पण छान उकळी आलेली आहे, दुधावर छान मलाई पण जमली. आता या स्टेजला आपण किसून घेतलेलं पनीर ऍड करून घेऊया दुधामध्ये. त्यासोबतच साखर ऍड करून घ्यायची. आता आपण हे पनीर व्यवस्थित मिक्स करून घेऊया दुधामध्ये. पनीर मिक्स झाले की या स्टेजला मिल्क पावडर ऍड करून घेऊया. आता मिल्क पावडर पण व्यवस्थित मिक्स करायचं, यामध्ये गाठी पडणार नाही याची काळजी घ्यायची. तुम्ही बघू शकता झटपट तयार होणारी रेसिपी आहे. सध्या रक्षाबंधन जवळ आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पटकन ही अशी रेसिपी तयार करू शकतात आणि रक्षाबंधन सेलिब्रेट करू शकतात.
आता यामध्ये आपण इलायची पावडर ॲड करून घेऊया. इलायची पावडर पण मस्त मिक्स करून घ्यायची, म्हणजे इलायचीचा फ्लेवर छान कलाकंदला येईल. आता आपल्याला हे सर्व साहित्य छान शिजून घ्यायचं आहे घट्ट होईपर्यंत. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आपलं मिश्रण खाली लागणार नाही तळाला, याची काळजी घ्यायची. आता तुम्ही बघू शकता आपल्या कलाकंदच्या मिश्रणाला छान घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा किती दाणेदार टेक्स्चर आहे आपलं मिश्रणाचं. इथे आपलं मिश्रण अजून रेडी झालेलं नाही सेट करण्यासाठी, याला अजून आपल्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकतात kalakand बनवण्यासाठी लागणारं मिश्रण आपलं ऑलमोस्ट रेडी होत आलेलं आहे. तुम्ही बघू शकतात मिश्रणाला किती छान घट्टपणा आला. आता या स्टेजला आपण 1 चम्मच साजूक तूप ॲड करून घेऊया, म्हणजे आपलं कलाकंदची अजून जास्त टेस्ट वाढेल. आता इथे तूप पण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून 5 मिनिटं असंच आटून घेऊ आपण हे मिश्रण. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे kalakand सेट करण्यासाठी. तुम्ही बघू शकता मिश्रणाने सहज कढाई सोडलेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपलं परफेक्ट मिश्रण तयार झालं. आता इथे kalakand सेट करण्यासाठी एक मोठी प्लेट घेतलेली आहे, त्यावर बटर पेपर सेट करून घेतला आणि बटर पेपरला साजूक तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. आता तयार झालेलं कलाकंदचं मिश्रण या प्लेटमध्ये टाकून घेऊया. आता तुम्ही बघू शकता प्लेटमध्ये मी सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता आपण हे मिश्रण स्प्रेड करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी कलाकंदचं मिश्रण चौकोनी आकारामध्ये सेट करून घेतलं. आता यावर चॉप केलेले पिस्ता ॲड करून घेऊया. इथे ड्राय फ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार सिलेक्ट करू शकता, जसे की काजू, बदाम.
आता एकदा पिस्त्याला टॅप करून घेऊया, म्हणजे पिस्ता व्यवस्थित सेट होईल kalakandवर. आता आपण हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत अर्ध्या तासासाठी सेट करण्यासाठी. तुम्हाला हवं असेल तुम्ही रूम टेम्परेचर म्हणजे बाहेर जरी ठेवलं फ्रीजच्या तरी पण ते मिश्रण सहज सेट होऊन जातं. हे बघा, इथे आपलं kalakand छान सेट झालेलं आहे. इथे मी अर्धा तासापूर्वी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता किती छान सेट झालं kalakand. आता आपण याचे पीस कट करून घेणार आहोत. आता इथे मी kalakand डिमोल्ड करून घेतलेला आहे. त्याखाली असलेलं बटर पेपर काढून टाकलं आणि kalakandचं मिश्रण एका कडक सरफेसवर ठेवलं, म्हणजे आपल्याला याचे पीस कट करताना सोपं जातं. आता इथे kalakandचे पीस तुम्हाला छोटे किंवा मोठे कट करायचे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. हे बघा, आपलं kalakand परफेक्ट सेट झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे अशा प्रकारे मी kalakand कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता फायनल टेक्स्चर kalakandचं किती छान दाणेदार kalakand तयार झालेलं आहे आपलं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी रक्षाबंधन स्पेशल दाणेदार kalakand तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.